तालुक्यातील गोवा बनावटीच्या दारूसाठ्याची आवक नुकतीच छापा मारून राज्य उत्पादन शुल्क विभागाने उघडकीस आणली आहे. मात्र यापूर्वी दिविल गावातील एका अवैध दारू तस्करी करणाऱ्याचा मृत्यूचा दाखला गोवा राज्यातील कोर्टात पाठवून सहकार्य करण्यात आल्याची चर्चा या निमित्ताने सुरू झाली आहे. गुप्त माहितीच्या आधारे भरारी पथक अलिबाग व राज्य उत्पादन शुल्क विभाग महाड यांनी पोलादपूर तालुक्यातील दिविल या ठिकाणी छापा टाकला असता बंद घरामध्ये सुमारे गोवा बनावटीचे छप्पन्न बॉक्स विदेशी दारूच्या बाटल्या आढळून आल्या आहेत. या गुन्ह्यातील आरोपी रुपेश मोरे याला राज्य उत्पादन शुल्क विभागाने ताब्यात घेतले असून दोन आरोपी फरार असल्याची माहिती मिळाली आहे. या कारवाईत सुमारे सहा लाख रुपये किमतीचा गोवा बनावट विदेशी दारू राज्य उत्पादन शुल्क विभागाने जप्त केली आहे. या कारवाईमध्ये राज्य उत्पादन शुल्क आयुक्त राजेश देशमुख, राज्य उत्पादन शुल्क संचालक प्रसाद सुर्वे, अधीक्षक रविकिरण कोल्हे, विभागीय आयुक्त प्रदीप पवार यांच्या आदेशाने राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक सतीश गावडे, दुय्यम निरीक्षक रश्मीन समेळ, प्रसाद दाते, सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्रीमती पोकळे, निलेश नाईक, जवान रिंकेश धुळे, कल्याणी ठाकूर, रचना मोहिते, सुनील घन, रणजित माकोडे यांचा यशस्वी सहभाग होता.
सर्व एकत्र महाड आणि भरारी पथकाचा सर्व एकत्रित स्टाफने तिथं दोन राहत्या घरांवरती छापा मारला असता विविध महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेला विविध ब्रँडचा एकूण पंचावन्न बॉक्स साठा मिळून आला. त्याची अंदाजे किंमत जवळजवळ सहा लाख रुपये इतकी झालेली आहे.
सहा लाख
एका इसमास अटक केली असून दोन संशयित आरोपी फरार आहेत.
तपास.